मिरजेत मुकबधीर शाळेत राज्यातील पहिली कर्णबधिरांसाठी रोबोटिक प्रशिक्षण कार्यशाळेची जिल्हाधिकाऱ्यांकडून पाहणी. अपंग पुनर्वसन संस्था मिरज आणि जिल्हाधिकारी कार्यालय सांगली तसेच WE foundation यांच्या संयुक्त विद्यमाने मिरजेतील कैलासवासी रावी भिडे मुकबधीर शाळा येथे कर्णबधिरांसाठी महाराष्ट्रामधील पहिली रोबोटिक प्रशिक्षण कार्यशाळा सुरू करण्यात आली. त्याचे उद्घाटन काही दिवसांपूर्वी सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते करण्यात आले होते. बुधवारी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी कर्णबधीर विद्यार्थ्यांनी नव्याने बनवलेल्या रोबोटिक यंत्राची पाहणी केली. विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या तसेच we फाउंडेशनच्या तंत्रज्ञानाकडून मार्गदर्शनाखाली 3D printer, sensor machines याची पाहणी करून विद्यार्थ्यांनी बनवलेल्या या रोबोटिक यंत्राचे काम पाहून जिल्हाधिकारी अशोक काकडे भारावून गेले. तर या कार्यशाळेचा दुसरा टप्पा दीपावलीनंतर सुरू करण्यात येईल अशी माहिती दिली. जिल्ह्यातील ही पहिली कर्णबधिरांसाठी कार्यशाळा असून राज्यातील ही पहिली असल्याची माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांनी या रोबोटिक कार्यशाळेच्या माध्यमातून राखी, छोट्या गणेश मूर्ती तसेच कंपास, शिट्टी अशा अनेक वस्तू बनवल्या असून त्यांची जिल्हाधिकाऱ्यांना प्रात्यक्षिके दाखवली. या कार्यशाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आगामी आर्टिफिशियल इंटेलिजन्स AIच्या जमान्यात स्वावलंबी बनवण्याचे उद्दिष्ट असल्याचे यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी बिडकर मॅडम, तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी भारत निकम, संस्थेचे सचिव सुरेश आवटी, सहसचिव निरंजन आवटी, दिव्यांग कार्यालयाच्या सहाय्यक सल्लागार मंजिरी माने, WE फाउंडेशनचे दिनेश कदम, मुख्याध्यापिका श्रद्धा जोशी, शाळेचे सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांसाठी पुण्यातील यशस्वी प्रयोगानंतर या फाउंडेशनचे दिनेश कदम यांनी हा प्रोजेक्ट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सहकार्याने मिरजेत आणला. संस्थेचे सचिव ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी या प्रोजेक्टला साथ देऊन राज्य पातळीवरचा पहिला प्रयोग मिरजेत करण्यात आला.
सांगली जिल्ह्यामध्ये दिव्यांग मुलांना प्रशिक्षण देण्याचा आम्ही उपक्रम नव्याने सुरू केलेला आहे. आमची टॅगलाईनच आहे, आमची सांगली, सक्षम दिव्यांग आमचा अभिमान. या अंतर्गत we foundation, worship अर्थ फाउंडेशनच्या मदतीने दिव्यांग विभाग आणि शिक्षण विभाग या सर्वांना एकत्र घेऊन आम्ही दिव्यांगांना खऱ्या अर्थाने AI, artificial intelligence आणि रोबोटिक्सच्या प्रशिक्षणाचा पहिला टप्पा आम्ही पूर्ण करत आहोत. कैलासवासी भिडे प्रशाला मिरज येथील 75 कर्णबधीर मुलांना आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक्स याचं प्रशिक्षण देत आहोत आणि हे प्रशिक्षण पुढील 15 दिवस दररोज 3 तास या पद्धतीने आम्ही घेतलेलं आहे. मला आज या प्रशिक्षणाच्या सांगता समारोहामध्ये मुलांचा उत्साह, मुलांनी ग्रहण केलेलं ज्ञान आणि त्यातून त्यांचा वाढलेला आत्मविश्वास हे पाहून मला अक्षरशः मी हेलावून गेलो.
या मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहणे, त्यासाठी रोजगार अथवा स्वयंरोजगाराच्या माध्यमातून आपण त्यांना पुढं कसं नेता येईल याचा विचार आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये करणं आवश्यक आहे. सांगली जिल्ह्यात असे एकूण कर्णबधीर असे 13 शाळा आहेत. या सगळ्या शाळांमध्ये आम्ही AI and रोबोटिक्सचा उपक्रम राबवण्याचा आम्ही मानस करत आहोत. त्याचबरोबर MSCIT हा संगणकाद्वारे मुलांना डेटा एंट्री ऑपरेटर आणि या सक्षम पदांसाठी मुलांना सक्षम करता येत आहे. तर या दिव्यांगांनासुद्धा पुढील काही महिन्यामध्ये आम्हाला जर का MSCITसारखा कोर्स मुलांना मोफत जर का शिकवता आला तर त्यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्नशील राहणार आहे. हा संपूर्ण उपक्रम आहे हा वी फाउंडेशनने विनामूल्य मोफत केलेला आहे. मला त्याचबरोबर कैलासवासी भिडे प्रशालेचे सगळे संचालक, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि ट्रेझरर आणि सर्व आवटे साहेब या सर्वांचं मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर मी सर्व शिक्षकांचंही अभिनंदन करतो, कारण या नवीन उपक्रमामध्ये त्यांनीसुद्धा सर्वस्व झोकून आपलं योगदान दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने मला असं वाटतं आज मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद मी पाहिला तो अवर्णनीय आहे.